श्रीराम समर्थ. जेथे नाम तेथे परमात्मा आहेच. तुम्ही सर्व भाविक जन ऐकावे माझे वचन. माझे भेटी सदा राहावे, मुखाने राम नाम घ्यावे. जो नामात राहिला तो अखंड माझ्या दर्शनात बसला. जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतिस्थान. जेथे रामाचे नाव तेथे माझा ठाव. हे आणून चित्ती सुखे राहावे प्रपंचाप्रती. नामात ठेवा मन हेच माझे खरे दर्शन. नेहमी रामाचा ध्यास हाच माझा सहवास. तुम्ही सुज्ञ माझे प्राण, नाम करा तेवढे जतन. नामात ठेवावे प्रेम तेथे माझी वसती जाण. ज्याने ज्याने इच्छा धरावी व्हावे माझे, त्याने नाम कधी न सोडावे वाचे. एवढे देईल जो नामदान त्याला अर्पण करून घेईन जाण. जेथे नाम तेथे माझे धाम. नामा परते न मानी सुख, तेथेच माझे राहणे देख. तुम्ही शक्य तितके राहावे नामात, हेच माझे सांगणे तुम्हास. शक्यतो नामस्मरण करावे म्हणजे मी तुमचे जवळ अखंड आहे असे समजावे. जेथे परमात्म्याचे नाव तेथे माझा आहे ठाव. जेथे नाम तेथेच मी हा भरवसा बाळगून असावे तुम्ही. नाही केले वेद पठण, शास्त्राचे नाही झाले ज्ञान. श्रुती स्मृती उपनिषदे यांची नाही ओळखण, असा मी अज्ञान जाण. तरी एक भजावे रघुनाथासी, अर्पण होऊन जावे त्यासी, ऐसे जाणून चित्ती खंड नाही समाधान वृत्ती. मी सतत आहे तुमच्या पाशी हा ठेवा निर्धार, न सोडावा आता धीर. ठेवावा एक विश्वास, मी आहे तुमच्याजवळ खास. श्री दासबोध नामस्मरण याचे असावे वाचन, मी त्यातच मानावे जाण, कृपा करील रघुनंदन. मी तेथे आहे हे नक्की समजावे, राम सर्व ठिकाणी आहे हे लक्षात ठेवावे. उपाधिरहित मी तुमचे जवळ सतत आहे. मी नाही अशी कल्पना करू नये, तुमचे जवळ आहे हे खात्रीने समजावे. मी नाही सोडून गेलो कोणाला दूर, माझी वसती तुमच्या शेजारी जाण. माझे येणे जाणे तुमचे हाती, तुम्हा सर्वांहून नाही परती. रामा परता मी जैसा प्राणा परता देह जाण.
सदा सर्व काळ माझ्याशी वास, हाच धरावा हव्यास. त्याला न जावे लागे कोठे, घर बसल्या राम भेटे. जे जे करणे आणिले मनी, रामकृपे पावलो जनी. आता पहा मला रामात, आनंद मानावा नामात. सर्वांनी राखावे समाधान, जे माझे प्राणाहून प्राण जाण. माझे ऐकावे सर्वांनी, सदा रहावे समाधानी. आजचे बोधवचन. जेथे नामाचे प्रेम, तेथेच मी सतत जाण. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.